आज आपण झटपट होणारी आणि पोटभर अशी खाता येईल, रात्रीच्या जेवणातही खाता येईल अशी रेसिपी आपण करणार आहोत. ती म्हणजे फ्लावर भात करणार आहोत. भात मी सकाळी शिजवून घेतलेला आहे. बासमती तांदूळ घेतलेला आहे, म्हणजे मग तो भात मोकळा आणि चवीलाही छान लागतो. आणि फ्लावरचे अशी फुलं मी काढून घेतलेली आहेत आणि पाण्यात ठेवलेली आहेत. आता पहिल्यांदा आपण हा भात आहे ना तो मोकळा करून घेणार आहोत. आता जेवढा भात करायचा आहे तेवढाच भात मी काढून घेते. आता याच्यामध्ये आपण अगदी अर्धा चमचा तेल घालणार आहोत. तेल घातल्यामुळे तो एकदम मोकळा होईल, हाताला पण चिटकणार नाही. पहिल्यांदा आता आपण मोकळा करून घेणार आहोत. छान मोकळा केलेला आहे भात, अगदी दाणा दाणा मोकळा झालेला आहे. याच्यामध्येच मीठ घालतीये मी. आपल्याला जेवढं भाताला आवश्यक आहे तेवढं मीठ घालायचं आहे. हळद, रंग येण्यापुरती हळद घालतीये मी. आणि अगदी थोडंसं तिखट, हे पण आपण मिक्स करून घेणार आहोत. घरातला काळा मसाला मी घालते, तो थोडा जास्त घालते, एक चमचा घातलेला आहे. आणि समजा जर काळा मसाला नसेल तर आपण दुसरा कोणताही म्हणजे गरम मसाला, बिर्याणी मसाला देखील घालू शकतो, पण काळा मसाल्याने या भाताला छान चव येते. कढई तापायला ठेवलेली आहे. तेल घालणार आहोत आपण. थोडंसं कडेकडेने तेल घातलं, सगळ्या बाजूला लागलं म्हणजे मग भात चिटकत नाही कढईला.
जिरं घालणार आहोत आपण. एक अर्धा चमचा जिरं घातलंय, तमालपत्र घातलेलं आहे आणि एक दालचिनीचा तुकडा घातलेला आहे. जिरं तडतडलंय, आता आपण फ्लावर घालणार आहोत. फ्लावर लाल होईपर्यंत आपल्याला परतायचा आहे. असा छान तांबूस रंग आला पाहिजे, म्हणजे मग तो खायला चांगला लागतो. खूप शिजवला तरी त्याची चव बिघडते, म्हणून थोडासा असा फ्राय करायचा आहे. एक मिरची घातली मी, तुकडे केलेले आहेत. आणि आता आपण भात घालणार आहोत. मस्त फ्लॉवरचा भात आपला तयार झालेला आहे. आपण एक वाफ आणणार आहोत, म्हणजे मग ते जे मसाले आहेत ते याच्यामध्ये मुरतील. झाकण ठेवलेलं आहे. वाफ आली आहे, मस्त मोकळा आणि रंग देखील इतका छान आलेला आहे. असा फ्लावरचा भात आपला तयार झालेला आहे. मस्त आपला फ्लावरचा भात तयार झालेला आहे. नक्की करून बघा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण जरूर करा. आपण पुन्हा भेटणार आहोत माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह.